ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. ठेवा स्वामींवर विश्वास, लागू द्या स्वामी नामाचा ध्यास, आपोआप लाभेल स्वामींचा सहवास, स्वामी सदैव राहतील आसपास. नमस्कार. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये सहभागी सेवेकरी आपल्याला शक्य होईल त्या कार्यक्रमामध्ये किंवा प्रत्येक सुखदुःखांच्या क्षणी जमेल त्या ठिकाणी नामस्मरण करतात. त्याच अनुषंगाने श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आणि मठ अमृतनगर घाटकोपर येथे श्रीयुत रवींद्र पाचपुते व त्यांचे सहकारी यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त जमलेल्या सर्व स्वामी सेवेकरांकडून ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करून घेतले. ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
त्याचबरोबर आपल्या मठाच्या संकल्पामध्ये सहभागी असणारे व संकल्पासाठी मोठे योगदान देणारे असे स्वामींचे अतिशय लाडके स्वामी सेवेकरी श्री प्रफुल्लदादा तारडे यांनी देखील बांधिवली, आडाचा माळ, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथील मठामध्ये गुरुपौर्णिमा उत्सवात साजरी केली. त्यावेळी दादांनी 1008 कोटी संकल्पाअंतर्गत जमलेल्या सेवेकऱ्यांकडून ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करून घेतले. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
व दोन्ही ठिकाणची नामस्मरणाची सेवा ही आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर येथे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.